आंदोलनाचा आजचा दिवस हा एका अर्थाने ऐतिहासिक दिवस आहे पण अशा ऐतिहासिक दिवशी जर एवढं मोठं काम भाजपाने केलेलं आहे तर मुख्यमंत्री फडणवीस आणि दोनही उपमुख्यमंत्री या आंदोलनापासून पळका काढत आहेत आणि ते आज आंदोलनस्थळी का नव्हते असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे पण त्याहीपेक्षा एक मोठं कोडं पडलं आहे ते असं की भाजपाचे सगळे नेते एकजात ट्विट करत सुटलेले आहेत की भल्या भल्या मातब्बर मराठा नेत्यांना जे जमलं नाही ते देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं भाजप नेते नेमके कुणाबद्दल बोलत आहे वाशीमध्ये आंदोलकांच्या समोर छत्रपती शिवरायांच्या पायाची शपथ घेऊन शब्द न पाळणाऱ्या ऐन वेळेला निघून जाणाऱ्या एकनाथ शिंदेबद्दल ते बोलत आहेत की अजित पवारांकडे काही का असे का ना पण या निमित्ताने भाजप नेते पवार आणि शिंदे दोघांनाही मोडीत काढत आहेत आणि हिरोईक क्वालिटीचे नेते फक्त देवेंद्र फडणवीस आहेत हे सांगण्यामध्ये ते यशस्वी ठरत आहेत रोखोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका